नमस्कार, मी शीतल पटवर्धन. Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मी मनापासून स्वागत करते. आज आपण साठवणीचा एक पदार्थ म्हणजे कैरीचा मोरंबा कसा करायचा ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आपण. इथे आपण ज्या कैऱ्या घेतल्या त्या कडक आणि ताज्या घेतल्या आणि त्या गार पाण्यात बराच वेळ ठेवून दिल्या, म्हणजे त्याच्यावरची धूळ किंवा डेखाजवळचा चीक निघून जातो. इथे कैऱ्या आपण स्वच्छ धुवून पुसून आणि त्या किसून घेतल्या आणि आता जो हा तुम्हाला किस दिसतोय तर तो 4 मध्यम आकाराच्या वाट्या किस आहे. तो कुकरमध्ये ठेवून आपण आता तो शिजवून घेणार आहोत. असा हा कैरीचा किस मी झाकण ठेवून कुकरमध्ये चांगल्या शिट्ट्या 2-4 करून उकडून घेतला. 4 वाट्या हा किस आहे म्हणून आपण साखर पण 4 वाट्या घेतली, इथे दिसते बघा. एका स्टीलच्या जाड बुडाच्या कढईमध्ये आपण ही साखर घालतोय 4 वाट्या आणि त्याच्यामध्येच तो जो शिजवलेला किस आहे तर तोही आता आपण घालूया आणि मग दोन्ही एकत्र करून ठेवून देऊया. हे बघा, दोन्ही आपण इथे एकत्र करून ठेवतोय, साखर आणि कैरीचा किस. आणि आता हे मी थोडा वेळ असंच ठेवून देणार आहे, म्हणजे त्याच्यातली साखर जरा विरघळली की आपल्याला परतायला सोपं पडेल. 10-15 मिनटं आपण ठेवलेलं होतं, पुरेशी साखर विरघळलेली आहे हे बघितल्यावर आपण ते गॅसवर ठेवलेलं आहे आणि आता ते मी सतत ढवळत राहणार आहे. हे जाड बुडाचं आपण आणि स्टीलचं असं बघून घेतलेलं भांडं आहे मी. स्टीलचं एवढ्यासाठी की पितळ्याच्या ह्याच्यामध्ये काही वेळेला पदार्थ आंबट असला तर कळकण्याची भीती असते आणि स्टील जाड बुडाचं एवढ्यासाठी की खाली लागू नये म्हणून. तर आता हे मी सतत ढवळत राहते. साधारण एवढ्या मापाचा मोरंबा आपल्याला व्हायला 15 मिनटं तरी लागतील, तर त्यामुळे मध्ये मध्ये मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता त्याला चांगली उकळी आलेली आहे. 1-2 मिनटं मी थोडा गॅस मोठा केला होता, पण लगेच आता बारीक केला मी जरा त्याला उकळ येण्यापुरतं. आणि सतत आता मी ते ढवळत राहिले. बघा, छान उकळी आली आहे. आपला मोरंबा कसा छान शिजतोय बघा. थोडासा आटत आलेला सुद्धा तुम्हाला दिसतोय ना.
हा बघा आता घट्ट होत चाललेला आहे आणि आता लक्ष ठेवण्याची गरज असते, कारण आता हा जो आहे तो पटकन घट्ट कधी होईल आपल्याला सांगता येत नाही. त्याच्यामुळे आता मला जे केशर घालायचे तर ते मी त्याच्यामध्ये घालून घेते केशर, आणि मग नंतर 1-2 मिनटात आपण बंद करूयात, कारण हा जो मोरंबा असतो तर तो बरणीत भरायच्याला पूर्ण गार झालेला लागतो आणि पूर्ण गार व्हायला त्याला 2 ते 3 तास लागतात आणि त्या 2 ते 3 तासामध्ये तो इतका पटापट गार होत गेल्याबरोबर घट्ट होत जातो की ते आपल्याला मग ते वाटतं की खूप घट्ट झाला की काय, कारण तो पोळीशी मग खाता येणार नाही. त्याच्यामुळे आता ह्या स्टेजलाच आपण आता तो 1-2 मिनटात गॅस बंद करू, म्हणजे आपला प्रॉपर तयार होईल आणि मग नंतर मी तुम्हाला तो दाखवते. हे बघा केवढी छान उकळी फुटली आहे ना त्याला. आता मी गॅस बंद करते. 3-4 तास झालेले आहेत आणि आपला मोरंबा पूर्ण गार झाला आहे. कसा छान झाला आहे बघा तयार, किती सुंदर दिसतोय आणि केशरामुळे रंगही खूप छान आला आहे त्याला. आता आपल्याला त्याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे, कारण ती गार झाल्यावरच आपण घालतो म्हणजे त्याचा स्वाद जास्ती येतो. तर ती आता आपण घालून नीट हलवून घेऊया आणि मग नंतर ती बरणीमध्ये हा मोरंबा भरून ठेवूया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली का? आणि तुम्हाला जर आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा. तसंच माझ्या चॅनेलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटूच अशा छान रेसिपीसह. Thank you.